नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये नगर तालुक्यातील दरेवाडी शिवारातील शिवसैनिक मच्छिंद्र यांच्या शेतात करण्याचा प्रयत्न होत असताना शिवसैनिकांनी तो हाणून पाडला असल्याची माहिती युवासेनेचे जिल्हाध्यक्ष विक्रम राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी अभिषेक कळमकर भगवान फुलसमदर बाळासाहेब बोराटे योगीराज गाडे व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना विक्रम राठोड म्हणाले की भाऊ या बेरड यांची गाडी जाऊन त्यांना मारहाण करून जेसीबी अंगोळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप देखील विक्रम राठोड यांनी पत्रकार परिषदेत केलाय प्रथम आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की महत्वाचा विषय असा आहे काल झालेली ताबेमारी काल आमच्या शिवसैनिक भाऊ बेरड याच्या जागेवर किती मोठी ताबेमारी करण्याचा प्रयत्न केला गेला व तो कसा हाणून पाडला शिवसैनिकांनी सगळ्यांच्या तत्परतेने काल या नगर शहरातल्या लोकांनी बघितलंय त्या संदर्भातच मी आज या ठिकाणी आपल्या संघ व आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळेच लोक बोलण्यासाठी आलेलो आहोत तर आपण पाहतोय काल एक आमचा शिवसैनिक भाऊ बेरड ज्यावेळेस अशी घटना घडली त्याची जा गाडी जाळली गेली त्याची गाडी जाळून त्या ठिकाणी त्याला हाणमार झाली हाणमार करून तिकडे कर जेसीबी पार त्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न झाला पण त्या तिकडले गावकरी एकत्र झाले त्या त्यातून त्याला बाहेर काढलं आणि ते त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले पोलीस स्टेशनला आल्यावर त्या पोलीस स्टेशनात कोण पाहिजे हो आता सध्याला म्हणजे ज्याच्या विरोधात कंप्लेंट करणार तोच येणार ना त्या पोलीस स्टेशनात त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्याच्या नेत्याच्या सांगण्यावरून गुंड पाठवून त्या पोलीस स्टेशनात गुंड पाठवलं त्यांनी चाळीस ते पन्नास गुंड व पोलीस स्टेशनात त्या भाऊ बेरडच्या अंगावर गेले त्याला तिकडं दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आपण पाहत असेल की दोन व्हिडिओ आले पहिल्या व्हिडिओ मध्ये त्यांनी सगळं भाऊ बेरडनी नावानिशी त्या ठिकाणी सांगितलं की कोणामुळे होतंय कशामुळे होतंय कोणाचे कार्यकर्ते होते आणि नंतर त्याला पोलीस स्टेशनाच्या गच्चीवर नेलं त्याला तिकडं दमदाटी केली की लवकर ते तुम्ही पहिला स्टेटमेंट बघाल दुसरा त्याच्यात तो घाबरलेला आहे त्याचा शर्ट फाटलेला आहे त्याच्यावर दमदाटी करून त्याला स्टेटमेंट बदलायला लावलं हे नगर शहरात चालू झालेलं आहे म्हणजे कोणताही सर्वसामान्य माणूस त्याच्या जागेवर जर ताबा मारला तुम्ही कंप्लेंट करू पण शकत नाही तिकडं धपाधप ना दा, त्यांचे लोक येतात बरं त्या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पोचले सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पोहोचल्यावर ते घाबरले पो, त्यांना आता म्हणतील काय करावं यांच्यावर तर ते आमच्या अंगावर यायला लागले पोलीस स्टेशनाच्या आत एपीआय समोर तिकडं व्हिडिओ फुटेज सगळे आहे सीसीटीव्ही फुटेज आहे अंगावर येऊन तू बाहेर नासन तस हे गुंडगिरी या नगर शहरात किती दिवस चाललं हे पंचवीस वर्ष या नगर शहराला संरक्षण दिलं माननीय अनिल भैया राठोड यांनी आणि आज ते नाहीये तर यांची गुंडगिरी कोणत्या लेवलवर चालली हे खर तर नागरिकांनी बघायला पाहिजे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो ही ताबेमारी आम्ही थांबवली कालची आमच्या शिवसैनिकाची नगर शहरात जेवढ्या ताबेमारी असतील तर अजून पण लोकांना मी विनंती करतो की तुम्ही आमच्या भाषी या ताबेमारीच्या विरोधात आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे लोक येऊन त्या ठिकाणी ती ताबा काढून घेऊ आणि तुम्हाला अजून एक महत्वाचं सांगतो की तीन ताबे या पुढच्या आठ दिवसात माझ्याकडे पुरावे येणार आहेत तर तीन महत्वाचे ताबे आम्ही काढणार आहेत त्या पुरावे नशी आणि ते लिगली पोलिसांच्या कलेक्टर साहेब बसून आणि आपले जे सन्मान्य खासदार साहेब निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते तीन ताबे एक एक तर ताबा कलवारचा होता आपण पाहिला असेल तो पाच कोट रुपयाचा प्लॉट ते घशात घालण्याचा प्रयत्न केला तो ताबा काढला तसे अधिक ताबे नागरिकांनी न घाबरता समोर यावे आणि हे खूर हे ताबे सम्राट लोकांच्या विरोधात आम्ही उभे आहोत महाविकास आघाडी पूर्ण मजबूतीने उभी आहे तुम्ही फक्त आमच्याकडे पुरावे घेऊन या तुमचा ताबा काढण्याच गॅरंटी आम्ही देतो प्रतिनिधी मंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर